ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हास नदीतील प्रदूषण कमी करण्यासाठी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांनी नुकतीच म्हारळ, वरप, कांबा येथे भेट देऊन उल्हास नदीतील जलपर्णीची पाहणी केली आहे. यावेळी उल्हास नदीची व्यापकता पाहता तात्काळ कार्यवाही करण्यासाठी जलपर्णीबाबत ग्रामपंचायतींनी प्रस्ताव पाठवावे, ते प्रस्ताव शासनास पाठवण्याबाबत मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांनी मार्गदर्शन केलंय. तसेच वाढलेली जलपर्णी काढून त्यापासून शोभेच्या वस्तू बनवण्याचं जिल्हा परिषद प्रशासनाने निश्चित केलंय. यासाठी महिला बचत गटांच्या माध्यमातून शोभेच्या वस्तू बनवण्याचे कामकाज करण्यासाठी विशेष प्रशिक्षण देऊन कामकाज करण्यात येणार असल्याची माहिती जिल्हा परिषदेमार्फत देण्यात आली आहे. वीड टू वेल्थ हा प्रकल्प आम्ही सुरू करणार आहोत. या अंतर्गत वीड म्हणजेच जलपर्णी ही नदीतून काढून त्या सुकवून त्याचं रूपांतर शोभेच्या वस्तूंमध्ये केलं जाईल. यासाठी महिला बचत गटांना प्रशिक्षित करून हे काम दिलं जाईल. या शोभेच्या वस्तू विकून महिला बचत गटांना उत्पन्न मिळेल. उल्हास नदी पात्रातील जलपर्णी पाहता काम व्यापक व खर्चिक असल्यामुळे याबाबत प्रस्ताव पाठवण्याच्या सूचना ग्रामपंचायतींना देण्यात आल्या. या भेटीदरम्यान अंबरनाथ पंचायत समितीला मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी भेट देऊन 100 दिवस कृती कार्यक्रमाअंतर्गत सुरू असलेल्या कामकाजाचा सविस्तर आढावा घेतला. तसेच म्हारळ वरप ग्रामपंचायत येथील सांडपाणी व्यवस्थापन प्रकल्पाची सद्यस्थिती व जागेच्या नियोजनाबाबत चर्चा करण्यात आली. ग्रामपंचायत कांबा येथील घनकचरा व्यवस्थापन जागेची पाहणी करून मार्गदर्शन केलं. यावेळी उपमुख्य कार्यकारी अधिकारी अविनाश फडतरे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रमोद काळे, कल्याणचे तहसीलदार सचिन शेजाळ, कल्याण पंचायत समितीचे गटविकास अधिकारी संजय भोये, म्हारळ ग्रामपंचायतीच्या सरपंच निलिमा म्हात्रे, ग्रामपंचायत अधिकारी अमोल मुरबाडे तसेच संबंधित अधिकारी व कर्मचारी आदी उपस्थित होते. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.